तर मेगा फायनल साठी दोन्ही कर्णधार जाना 11 जंगलवाडी, जे जे स्पोर्ट जळव यांचा टॉस घ्यायचा आहे लगेच आणि या टॉस घ्यायचा आहे त्यांना त्यांचे प्रिपरेशन करता येईल टॉस घेतल्यामुळं. अध्यक्ष पहिला चेंडू अविने टोलवलोय ऑफसाईडच्या दिशेने. दोन क्षेत्ररक्षक त्याचा पाठलाग करतायत. या पाठलागापर्यंत दोन धावा पूर्ण धावून करतोय तो अवी.
येस, महत्वाची मॅच आहे थर्ड अँड फोर्थ प्लेस साठी, जिथे मात्र पहिल्या बॉल वरती दोन धावा येताना पाहायला मिळाले. तर
खराब क्षेत्ररक्षण या ठिकाणी.
येस, पहा महत्वाची मॅच, आजच्या दिवसातील सर्वात महत्वाची मॅच आपण पाहतोय. शिवनेरी बॉईज जुगाईवाडी आयोजित शिवनेरी चषक 2024 पर्व क्रमांक 2. टॉस का बॉस या व्यासपीठावरती नक्कीच प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते मॅच खेळवली जाईल. एका बाजूला जंगलवाडी संघ आहे.
या दरम्यान लेग बायच्या स्वरूपात 4 धावा.
येस, फायनलची मॅच असेल
डप्पोवाडी संघाला.
जाना 11 जंगलवाडी विरुद्ध जे जे जळव अशी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. कोणता संघ विजेता होईल? दोन्ही कर्णधार टॉस साठी यायचंय. महत्वाची मॅच आहे. तर प्रमुख उपस्थित मान्यवर माननीय सन्मान्य श्री पोपटरावजी नाना कदम साहेब, अध्यक्ष धोंडीराम काँग्रेस कदम सामाजिक संस्था धारावाडी. नक्कीच चला
अतिरिक्त धाव या ठिकाणी.
मान्यवर विनंती असेल आपण व्यासपीठावरून नक्कीच टॉस का बॉस या व्यासपीठावरती यायचंय, जिथे मात्र मान्यवरांच्या शुभ हस्ते केला जाईल टॉस. एका बाजूला जे जे जळवा संघ तर दुसऱ्या बाजूला आपल्याला जाना 11 जंगलवाडी अशी मॅच पाहायला मिळेल. कारण की जो महत्वाचा फायनलचा सामना असेल त्याचा टॉस मात्र केला जाईल मान्यवरांच्या शुभ हस्ते, ज्या मान्यवरांच्या माध्यमातून या स्पर्धेदरम्यान तब्बल प्रथम पारितोषिक रोख रक्कम 20,000 रुपयांचं कॅश प्राइज देण्यात आलं. ते मान्यवर माननीय सन्मान्य श्री पोपटरावजी नाना कदम साहेब, अध्यक्ष धोंडीराम काँग्रेस कदम सामाजिक संस्था धडमवाडी याचे सर्वे सर्व आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यांच्या शुभ हस्ते केला जाईल टॉस. एका बाजूला जंगलवाडी संघ असेल तर दुसऱ्या बाजूला जळवा संघ असेल. येस, तर जळव संघाचा कर्णधार देखील आलाय. कॉल आहे छापा, जळव या संघाचा काटा पडतोय. तर निर्णय काय असेल? टॉस जिंकलाय.
प्रथम फलंदाजी करू आम्ही.
नक्कीच पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा प्रयत्न आहे, गोलंदाजावरती विश्वास आहे. तर कोणत्या फलंदाजांवरती विश्वास असेल? आतापर्यंत या स्पर्धेमध्ये कोणत्या खेळाडूंचा खेळ चांगला राहिलाय?
शुभम आमचा एक हुकमी एक्का म्हणून आहे, तो सगळ्यांना माहितीच आहे. शुभम मी स्वतः आहे, प्रमोद आहे, आमची बॅटिंग फळी व्यवस्थित आहे, त्यामुळे काही इश्यू नाही.
एक ओव्हर 9 धावा.
किती धावांपर्यंत जाण्याचा प्रयत्न असेल?
नक्कीच आम्ही 60 पर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. 4 ओव्हरचा सामना असेल ना?
नक्कीच 4 षटकांचा जर सामना असेल तर 60 धावांपर्यंत जाण्याचा प्रयत्न असेल. तर जाऊया जे जे स्पोर्ट्स जळव या संघाकडे. तुम्हाला मात्र येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने पाहताय? आता मात्र 4 षटकांचा सामना जर असेल तर 60 धावांपर्यंत जाण्याचा प्रयत्न असेल, तुम्ही किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न कराल?
आमचा विचार आहे 2 ओव्हर आहे ना, 3. आमचा विचार आहे की धावा रोखल्या पाहिजे. कशा रोखल्या पाहिजे जेणेकरून प्रत्येक ओव्हरला की 6 6 7 7 अशा ह्या ग्राउंडवर तर पडणारच नाही तसं, पण आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू, कमीत कमी 25-30च्या आसपास रोखू.
नक्कीच 25 ते 30 धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल. या स्पर्धेबद्दल काय बोलाल, कशी वाटली स्पर्धा?
खूप चांगलं, एकदम चांगलं आहे. हे सगळे आपल्या खेड्यागावातली माणसं, पोरं एकत्र येतात, एकामेकांचा संवाद होतात. ह्या गोष्टीसाठी एकदम म्हणजे बेस्टच सगळं, म्हणजे हा प्लॅटफॉर्म आहे ना एकदम बेस्टच आहे.
नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की पाटण तालुक्यातील प्रत्येक खेळाडूला प्लॅटफॉर्म सेट करून दिला सह्याद्री क्रिकेट असोसिएशनने आणि त्यानंतर प्रत्येक खेळाडूचा वेगळ्या उंचीवरचा खेळ दर्जेदार राहिला आणि प्रत्येक खेळाडूला एक वेगळी उंची, वेगळं नाव आपल्याला पाहायला मिळालं. तर जाऊया मॅचच्या दिशेने, जिथे मात्र पाहायला गेलं तर टॉस का बॉस या व्यासपीठावरती. तर नक्कीच पोपटरावजी नाना कदम साहेब देखील दोन शब्द बोलते या स्पर्धेदरम्यान उपस्थित आहेत.
या ठिकाणी
जवळ संघ बाउंड्रीच्या बाहेर उभे राहा.
बॉईज जुगाईवाडी यांनी स्पर्धा आयोजित केलेली आहे सह्याद्री असोसिएशनच्या माध्यमातून आणि प्रत्येक वर्षी जुगाईवाडी गाव हे अग्रेसर असतं स्पर्धा भरवण्यासाठी आणि या असोसिएशनमध्ये चांगल्या स्पर्धा भरवण्यासाठी आम्ही नक्कीच यापुढे सहकार्य करू आणि प्रत्येक गावाने या असोसिएशनला किंवा सर्व टीमने असोसिएशनला सहकार्य करायचं आहे. आणि यापुढे मी जुगाईवाडी गावाला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. तसेच आज या ठिकाणी जंगलवाडी स्पोर्ट्स आणि जळव स्पोर्ट्स या दोन्ही टीममध्ये फायनल होणार आहे आणि ही फायनल एकदम जोरात होईल अशी अपेक्षा बाळगतो सह्याद्री असोसिएशनच्या मार्फत आणि पुढील या दोन्ही टीमला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद, मनापासून आभार व्यक्त करतो आपण उपस्थित राहिल्याबद्दल. आणि फायनलच्या टॉससाठी नक्कीच उपस्थित मान्यवर आपल्याला पाहायला मिळाले माननीय सन्मान्य श्री पोपटरावजी नाना कदम साहेब, ज्यांच्या माध्यमातून टॉस करण्यात आला आणि त्यानंतर त्यांच्या माध्यमातून देखील एक महत्वाचा संदेश देण्यात आला. मात्र आपण पाहिलं गेलं तर त्यानंतर जाऊया मॅचच्या दिशेने, जिथे मात्र पाहिलं गेलं तर ही महत्वाची थर्ड आणि फोर्थ प्लेस साठी जी महत्वाची मॅच आहे. दोन्ही सेमीफायनल मधून पराभूत झालेले संघ आता मात्र लढताना पाहायला मिळतं, जिथे मात्र दोन षटकांची ही मॅच आपण पाहतो.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर जोगेश्वरी स्पोर्ट्सची धावसंख्या आहे 15 आणि भैरवनाथ 11 विरेवाडी संघाला विजयासाठी आवश्यकता असेल 16 धावांची. तिसऱ्या आणि चौथ्या नंबरसाठी चाललेली मॅच आणि या मॅचचं टार्गेट आहे 16 धावा.
जोगेश्वरी जोगेश्वरी 11 लगेच यायचं आहे आपल्या 11 खेळाडू आतमध्ये घेऊन, अजिबात वेळ घ्यायचा नाही.
आवश्यकता असतील.
जोगेश्वरी 11 कृपया सहकार्य करायचं आहे, आपल्याला पुढचा सामना पण खेळायचा आहे. हनुमंतराव कृपया यायचं आहे सगळ्यांनी आतमध्ये. विरेवाडी संघ जाताना ठरवून जावा, दोन बॅट्समन कोण आहेत, गेले की त्यांना बॅटी देऊन लगेच घ्या माघारी.
थोडस स्पीडअप घ्यायचं आहे. डप्पावाडी संघ आपण फील्ड लावून घ्यायचे. थर्ड आणि फोर्थ नंबरसाठी चाललेला हा सामना आणि या सामन्या दोन षटकांचा राहील आणि या दोन षटकामध्ये डप्पावाडी संघानं विरेवाडी संघासाठी 16 धावांचं टार्गेट दिलं आहे. पाहूया विरेवाडी संघ हे टार्गेट किती.
जंगलवाडी संघ आपला कॉल का होता या ठिकाणी. जंगलवाडी संघाने टॉस जिंकून बॅटिंग घेतलेली आहे. जे जे स्पोर्ट्स जवळ संघाला विनंती असेल आपण या मॅच नंतर लगेच मैदानाचा ताबा घेऊन फिल्डिंगसाठी सज्ज राहायचं आहे. डपावाडी संघ थोडं स्पीडअप घ्या, क्षेत्ररक्षण लावून घ्या पटापट. यानंतर मेगा फायनल हा सामना होणार आहे. जंगलवाडीनी जवळ संघाला विनंती असेल, मेगा फायनल ही 3च षटकांची राहील. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यावी. जे जे स्पोर्ट्स जवळ आणि जाना 11 जंगलवाडी संघ मेगा फायनल ही 3 षटकांची राहील, याची नोंद दोन्ही संघांनी घ्यायची. थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे. जोगेश्वरी स्पोर्ट डप्पावाडी संघाचे कर्णधार विजय, सहकार्याची अपेक्षा आहे आपल्याकडून. 16 धावांचं आव्हान असेल भैरवनाथ 11 विरेवाडी संघासाठी. वैयक्तिक पहिलं संघासाठी पहिलं षटक घेऊन येत विजय, मॅन फ्रॉम डप्पावाडी. पहिला चेंडू सामना करतील शुभम आणि हा फुलटॉस चेंडू लॉकअप चेशीने मारलेला हा फटका, एक धाव घेण्यात यश. नॉन स्ट्राईक वरती आहेत महेश. थोडस ओपनिंग मध्ये चेंजेस केले आहेत विरेवाडी संघाने. आणि हा लीग ऑफ साईडला टुलला चेंडू, बॉल जात आहे सीमेरेषे जवळ, फील्ड करण्यात आला. फील्ड होईपर्यंत 2 धावा, तिसऱ्या धावचा प्रयत्न आणि या ठिकाणी रनआउटची अपील आणि ती पंचांनी उचलून धरलेले. रनआउटच्या स्वरूपात पहिला धक्का विरेवाडी संघाला शुभम यांच्या स्वरूपात मोठा फटका, महत्वाची विकेट डपवाडी संघाला मिळालेले.
या मॅचचं समीकरण असं आहे, 12 चेंडू 16 धावांची गरज. पहिले 2 चेंडूमध्ये 3 धावा आणि 1 विकेट. मोठा फटका बसलाय विरेवाडी संघाला. 10 चेंडू 13 धावांची आवश्यकता. नवीन बॅट्समन आले आहेत विक्रम. शुभम यांचा जागा घेतील विक्रम. एक नावाजलेलं नाव विरेवाडी संघातील, एक हाती मॅच जिंकून देणारे शुभम यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे विक्रम. विजय यांचा सामना करतील विक्रम. पुढील चेंडू विक्रम यांच्यासाठी आणि हा लेग साईडला टोलला चेंडू. बॉल जात आहे 1 बॉल 2 बॉल, सीमेरेषे बाहेर 4 धावा. मॅचचं समीकरण थोडंसं बदलताना 9 चेंडू 9 धावा. Ball to ball, ball to run match आहे. 9 चेंडू 9 धावांची आवश्यकता विरेवाडी संघाला. विजय यांचा पुढील चेंडू विक्रम यांच्यासाठी आणि हा सुंदर चेंडू बॅट्समनला पूर्ण बीट केलेला आहे या ठिकाणी. 8 चेंडू 9 धावांचं समीकरण. डपवाडी संघाचे कर्णधार स्वतः गोलंदाजी मार्कवरती विजय, सामना करतील विक्रम. आणि पुन्हा एकदा सुंदर चेंडू, खराब किपरिंग आयु यांच्याकडून आणि ह्या लेग बायच्या स्वरूपात 4 धावा. हा निर्धाव बॉल होता, पण या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षणाचा, खराब किपरिंगचा फटका संघाला बसत आहे. या 4 धावा संख्येने धावामध्ये वाढ होऊन धावसंख्या पोहोचत आहे 11 वरती. आणि हा विनिंग षटकार विक्रम यांच्या बॅट मधून.